तिवसा तालुक्यातील कवाडगव्हाण येथे रुक्मिणी बचत गटातील महिलांची उद्योगात उंच भरारी. पंचायत समिती सभापती व BDO तर्फे रुक्मिणी बचत गटाला भेट. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती तिवसा अंतर्गत कवाडगव्हाण येथे रुक्मिणी स्वयं सहाय्यता समूहाने सूक्ष्म खाद्य उन्नयन योजनेअंतर्गत ह्या समूहाला 2,80,000 रुपयाचा निधी मिळाला. यामधून त्यांनी शेवड्याची मशीन घेऊन शेवड्या, पापड उद्योगाची मोठ्या प्रमाणात उभारणी केली. सदर उद्योगामधून महिलांच्या हाताला काम मिळाले. या उद्घाटक सोहळ्याला लाभलेले पंचायत समिती सभापती सौ. कल्पनाताई दिवे, गट विकास अधिकारी माननीय अभिजित कासोदे, तालुका अभियान व्यवस्थापकमधील सर्व कर्मचारी व रुक्मिणी स्वयं समूहातील सर्व महिला उपस्थित होत्या. TCN news, Kawadgavhan, Tiwasa.
मी विजय गुल्हाने, तालुका अभियान व्यवस्थापक, MSRLM, तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष तिवसा. आज कवाडगव्हाण येथे रुक्मिणी स्वयंसहायता गटाचा एक अन्न प्रक्रिया उद्योग तयार केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी शेवड्या बनवण्याची मशीन घेतलेली आहे, ज्या अंतर्गत त्यांनी PMFME अंतर्गत 2,80,000 रुपयाच्या अर्थसहाय्यातून त्यांनी उद्योग चालू केलेला आहे. तर त्यांना पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कवाडगव्हाण येथे रुक्मिणी माता महिला बचत गटाच्या महिलांनी आज जो उद्योग चालू केला, या उद्योगासाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि आज खेडेगावामध्ये आज जो त्यांनी उद्योग व्यवसाय चालू केला आहे, खरोखर म्हणजे अभिनंदन करण्यासारखं आहे की आज ग्रामीण भागामध्ये महिलांना काम नाही आहे आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून महिला दोन पैसे कमावतील, समोर येतील. बचत गटाला खूप याच्यामध्ये महत्त्व आलेलं आहे की आज नुसतं बचतच महिला करत नाही, नुसतं 100 रुपये महिन्याला जमा न करता त्यांनी अशा म्हणजे उद्योगाच्या माध्यमातून त्यांना आता पैशाची पण म्हणजे ही चुनचुन भासत नाही, कारण आता त्याची पण व्यवस्था ह्या उमेद विभागाच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या महिलांनी, महिला बचत गटाच्या भगिनींनी जास्तीत जास्त आपल्या बचत गटाच्या माध्यमातून असे छोटे मोठे जर लघु उद्योग चालू केले तर नक्कीच त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या आर्थिकतेमध्ये फरक पडल्याशिवाय राहणार नाही.